I news.
विनापरवाना सावकारकीचा व्यवसाय करणाऱ्यांसह युवकाच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेल्या 12हून अधिक खाजगी सावकारांवर satana पोलिसांनी गुन्हा दाखल करत 8 जणांना अटक केली आहे. या कारवाईमुळे satana शहरासह baglan तालुक्यात खाजगी सावकारकी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. 15 फेब्रुवारी रोजी satana शहरातील मुख्य महामार्गावरील एका लॉजमध्ये दऱ्हाणे येथील सलून व्यावसायिक जनार्दन विजय महाले या 25 वर्षीय तरुणाने आत्महत्या केली होती. आत्महत्येपूर्वी जनार्दन याने खाजगी सावकाराकडून घेतलेले पैसे वेळेवर परत होत नसल्याने त्यांच्याकडून वारंवार धमक्या येऊ लागल्याने आत्महत्या करत असल्याचे स्वतःच्या आवाजात रेकॉर्डिंग करून ठेवले होते. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया राबवित मोबाईलची तपासणी केली असता धक्कादायक वास्तव पोलिसांच्या हाती लागले. मोबाईलमध्ये पोलिसांना मिळालेल्या जनार्दन यांच्या आवाजातील रेकॉर्डिंगमध्ये खाजगी सावकाराकडून घेतलेल्या पैशांचा व त्यांच्या नावाचा उल्लेख आढळून आला. त्यानुसार पोलिसांनी प्राप्त परिस्थिती समजून घेतली असता त्यात सत्यता आढळल्याने 12 पैकी 8 खाजगी सावकारांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अनधिकृत खाजगी सावकारकी करणे व युवकाच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. यामध्ये काही महिलांचाही समावेश आहे. satana शहर व baglan तालुक्यात खाजगी सावकारांकडून मानसिक व शारीरिक छळ होत असणाऱ्या व्यक्तींनी पुढे येऊन पोलिसात तक्रार करावी, त्यांची नावे गोपनीय ठेवण्यात येतील असे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी केले आहे.
दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजताचे सुमारास आविष्कार लॉज satana येथून संदेश प्राप्त झाला की त्यांचे लॉजमध्ये एका तरुण इसमाने स्वतःला गळफास लावून घेतलेला आहे. सदरची बातमी मिळताच आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी जाऊन सदर मुलाचा एक त्या ठिकाणचा पंचनामा केला. मुलाचे प्रेत पाहिले असता त्याने स्वतःला गळफास लावून घेतल्याचे आढळून आले. त्याबाबत satana civil hospital satana या ठिकाणी पोस्टमार्टम करून त्याच्यावरती अंत्यसंस्कार केले होते. सदर मुलाने ज्या ठिकाणी आत्महत्या केली होती त्या ठिकाणी एक त्याचा मोबाईल मिळून आला. त्या मुलाच्या घरच्या लोकांना बोलावून आम्ही सविस्तर मृत्यूचे कारण विचारले असता काही एक कारण समजून आले नाही, परंतु त्याला कोणाचा त्रास होता अशी संपूर्ण गावामध्ये चर्चा चालू होती. म्हणून आम्ही बारकाईने सदर घटनेचा तपास केला असता सदर मुलाच्या मोबाईलमध्ये एक रेकॉर्डिंग मिळून आलं आणि त्या मुलानं मृत्यूपूर्वी त्याच्या स्वतःच्या आवाजामध्ये ते रेकॉर्डिंग केलेलं आहे. त्यामध्ये त्यांना म्हटलं होतं की satana शहरातील काही लोक आणि satana तालुक्यातील दराणे, नवेगाव, पिंपळदर या ठिकाणाचे काही लोक यांनी त्याला सावकारकीच्या पैशासाठी त्रास दिलेला आहे, त्याच्या घरच्यांना त्रास दिलेला आहे. त्यामुळे तो कंटाळून गेलेला आहे आणि त्यामुळं त्यानं आज रोजी आत्महत्येचा निर्णय घेतलेला आहे. या रेकॉर्डिंगमध्ये श्री चेतन श्रावण ठाकरे राहणार दराणे, गणेश श्रावण ठाकरे दराणे हे दोघे भाऊ आहेत. गणेश श्रावण ठाकरेची आई ही दराणेची, तीसुद्धा सावकारकी करते. अरुण अशोक मांडवडे पिंपळदर, त्याची बहीण आहे सविता मांडवडे पिंपळदर. पांडुरंग पांडुबापू पवार राहणार पिंपळदर, देवाजी गवळी नवेगाव, किरण खैरनार satana, पप्पू राजाराम पाकळे satana, भैया राजाराम पाकळे satana, म्हाळू पाकळे satana, परशुराम पाकळे satana असे दराणे, satana, पिंपळदर व नवेगाव येथील सावकार आहेत. हे सर्वजण लोकांना चढ्या किमतीचे म्हणजे 15%, 20%, 18% व्याजाने हे पैसे जातात, खाजगी सावकारकी करतात. त्या सावकारकी करण्याबाबत त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायसन्स नाही, तरीसुद्धा हे अडले नडले लोकांना पैसे देतात आणि नुसते पैसे देत नाही तर ते पैसे वसूल करताना ते अत्यंत गलिच्छ शिवीगाळ करतात, गलिच्छ भाषा वापरतात, अर्वाच्य भाषा वापरतात. ज्या माणसानं पैसे घेतलेले आहेत त्याचा समाजामध्ये अतिशय निर्घृण शब्दामध्ये ते अपमान करतात आणि त्याच्यामुळं लोक पैसे घेतल्याच्या मजबुरीमुळं त्यांच्याविरुद्ध कोण बोलत नव्हतं. त्यांची प्रचंड दहशत आहे. संपूर्ण satana आणि गावामध्ये आणि शहरामध्ये त्यांच्याविरुद्ध कोणी बोलायला मागत नाही. अशा या लोकांची नावे त्या रेकॉर्डिंगामध्ये असल्यामुळे आम्ही त्या लोकांच्या विरुद्ध काल रोजी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अवैध सावकारी आणि मृत्यू आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले या कलमाखाली आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आणि यावरील 12-13 लोकांपैकी 8 लोकांना रात्री आम्ही ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. माझी पोलीस प्रशासनातर्फे सर्व satana शहरातील आणि तालुक्यातील लोकांना विनम्र विनंती आहे की या लोकांच्या विरुद्ध या लोकांनी सावकारकीच्या अंमला आधिपत्याखाली काही लोकांना लुबाडले असल्याची दाट शक्यता आहे. काही लोकांना त्यांनी मोठ्या रकमेला पण लुबाडलेलं आहे असा माहिती मिळते. तर लोकांनी न घाबरता आमच्या समक्ष यावे आणि पोलीस ठाण्याला हजर राहून कुठल्याही प्रकारचे किंतु मनात न बाळगता तक्रार द्यावी. त्या तक्रारदाराचे नाव कोणत्याही परिस्थितीमध्ये गुप्त ठेवलं जाईल, परंतु समाजातल्या अशा प्रवृत्ती नष्ट होणं फार गरजेचं आहे. प्रथमतः असा 8 लोकांच्या विरुद्ध गुन्हा पहिल्यांदाच दाखल झालेला आहे.
I News.